manjarwadi येथील घनवटमळा शिवारातील सुलोचना कोंडीभाऊ टिमगिरे या ज्येष्ठ शेतकरी महिलेचा निर्घृण खून शेतमजूर असलेल्या तरुण दाम्पत्याने चोरीच्या उद्देशाने केले असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखा विभाग व नारायणगाव पोलीस स्टेशन पथकाने संयुक्त कामगिरी करून आरोपींना अटक केली आहे. या प्रकरणी शिवम उर्फ संकेत श्याम श्रीमंत वय एकवीस व त्यांची पत्नी पूनम संकेत श्रीमंत वय वीस, दोघेही राहणार गजानन नगर, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा यांना आज अहमदनगर येथे अटक करण्यात आली आहे. सुलोचना टिमगिरे यांच्या पतीचे व मुलाचे निधन झाल्यामुळे सध्या त्या दुसऱ्या मुलासोबत घनवटमळा येथील शेतात राहत होत्या व त्यांचा मुलगा पुणे येथे नोकरीला आहे. सायंकाळी तो घरी येत असे. आरोपी हे शेजारील शेतकऱ्याच्या येथे कामास होते, त्यामुळे आरोपी व सुलोचना टिमगिरे यांची ओळख होती. मुलगा नोकरीनिमित्त बाहेर गेल्यास त्या दिवसभर घरी एकट्याच असत याची माहिती आरोपींना समजली होती. त्यामुळे आरोपींनी चोरीच्या उद्देशाने सुलोचना टिमगिरे यांच्या घरात प्रवेश करून या ठिकाणी त्यांच्याकडे पैशाची मागणी केली, परंतु सुलोचना टिमगिरे यांनी पैसे देण्यास नकार दिला. या दाम्पत्याने सुलोचना टिमगिरे यांचा खून केला व ते फरार झाले होते. घटनास्थळी सापडलेली महिला आरोपीची ओढणी, मोबाईल लोकेशन या आधारे नारायणगाव पोलीस स्टेशन व एल सी बीच्या पथकाने या दाम्पत्याला अहमदनगर येथून ताब्यात घेतले आहे. Bureau report, Samaj Darpan.
त्याच्यामध्ये थोडासा क्ल्यू मिळाल्यानंतर फुटेजमध्ये संशयित दोन व्यक्ती दिसल्या, एक महिला आणि एक पुरुष, आणि त्याच्यावरनं तपासाची दिशा सुरू झाली. आणि त्याचा तपासाची दिशा सुरू झाल्यानंतर अशी आम्हाला माहिती मिळाली की सदर दोन्ही नवरा बायको ह्या इथे आठ दिवसापूर्वी शेतीवरती काम करायला आल्या होत्या आणि त्यांनीच हे कृत्य केलं असावं असा अंदाज आला. मग त्यानंतर ज्यांच्याकडे कामाला त्या ते दोघं होते तर त्यांच्या मालकाकडून मोबाईल नंबर घेतल्यानंतर थोडंसं लोकेशन ट्रॅक करून ते आरोपी नगर वरनं ताब्यात घेतलेले आहे आणि त्यांच्याकडे चौकशी केल्या असता, इन्व्हेस्टिगेशन केल्या.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.